आर्याला चुगली दाखवल्यानंतर आर्या नाराज झालेली आहे आणि त्यानंतर ती जान्हवीकडे जाते आणि तिला बोलायला लागते. मग त्यावेळेस जान्हवी म्हणते की वर्षाताई काही म्हणल्या का तुला? मग आर्या म्हणते की हो, वर्षाताई पण म्हणाल्या की हो, ती खूप चुकीची आहे. म्हणजे मी आदल्या दिवशी त्यांना समजावलं होतं, माझ्यासोबत त्या बसल्या होत्या त्यावेळेस मी म्हणालो होतं की मला आता धावून तिथं नॉमिनेट केलं इरिनाला त्यावेळेस की मला मुद्दा मांडायचा होता आणि म्हणून मी इरिनाला नॉमिनेट केलं. हे समजावून सांगितल्यानंतर त्या म्हणाल्या की हो, मला पण अगोदर तू चुकीची वाटली होती, पण आता तू समजावले तर मला तू बरोबर वाटते. आणि ती माझ्यासोबत रडून म्हणाल्या की मला तुझ्यासाठी माझं मातृत्व जागं झालं आहे, असं त्या रडून म्हणत होत्या. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशीची ती क्लिप आहे की त्या सगळ्यांना म्हणतायत की हो, आर्या चुकली आहे, आर्या चुकीची आहे, आर्यानं खूप चुकीचं केलं आहे. त्यानंतर मग जान्हवी डोक्याला हात लावते आणि त्यानंतर आर्या म्हणते की मी ह्यांच्यासाठी खेळते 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 आणि हे माझ्याशी असं बोलत आहेत. त्यावेळेस जान्हवी म्हणते की आता तू स्वतःसाठी खेळ, तू कुणासाठीही खेळू नको, आता फक्त स्वतःसाठी खेळायचं. मग त्यानंतर आर्या म्हणते की तू पण. मग त्यानंतर जान्हवी म्हणते की मला हे अगोदरच माहिती होतं, मी आता ठरवलंच होतं आणि ज्यावेळेस चक्रव्यूह खोली ना त्यावेळेस मला कळलं होतं की आता हे सगळं होणार आहे. मग आर्या म्हणते की मला नव्हतं माहिती आहे, मी सगळं तुझ्यापाशी बोलले होते. आणि दोघेही एकमेकांच्या हातात हात देतात असं आपल्याला पाहायला भेटतं आहे.